नमस्कार, मी DS Lokhande Patil चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कधी कधी अशी व्हिडिओमध्ये जशी परिस्थिती आहे तशी उद्भवू शकते. म्हणजे जिथे आहे तिथं पण संकट आणि त्या संकटामधनं बाहेर निघत असेल तर तिथे त्याच्यापेक्षा मोठं संकट. तर अशा वेळी करायचं काय, असं बऱ्याचदा आपल्यासोबत होतं. ते प्राणी आहे, त्यामुळं असं डोक्यात आणू नका की प्राण्यासोबत प्राण्याचं संकट वेगळं, माणसाचं वेगळं. संकट हे त्याच टाईपचे असतात, फक्त त्याचे स्वरूप वेगवेगळे असतात. जर अशा पद्धतीचं जर संकट आलं तर त्या वेळेस एकच गोष्ट आपल्याला करावी लागेल. त्यामध्ये सर्वप्रथम थोडं स्तब्ध राहून विचार करावा लागेल की नक्की करायचंय काय. संकटापासून पळ काढला तर 100% एक गोष्ट लक्षात ठेवा, संकट तुम्हाला गिळंकृत करू शकतं. त्यामुळं संकट आणि भुंकणाऱ्या कुत्र्यापासून कधीच पळायचं नसतं. त्याच्यासाठी स्तब्ध थांबून त्यावरती संघर्ष करणं हाच एक उपाय आहे. संकटावरती दोन चाली चलून जाणं, दोन डाव खेळणं किंवा संकटावरती मात करण्यासाठी संकटावरती तुटून पडणं हाच त्याचा एकमेव उपाय आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये पहा, शेवटी त्या त्या हरिणाने संकटाशी दोन हात करण्याचं ठरवलं आणि त्याचा जीव वाचला. जर तो संकटामधनं पळाला असता तर कदाचित तो जिवंत राहिला नसता. म्हणून मित्रांनो, संकटापासून न पळता संकटावरती मात करण्यासाठी संकटासोबत संघर्ष करा, संकटाचे दोन हात करा, विजय हा तुमचाच आहे. धन्यवाद.